मराठा नेते मनोज जरांगे सगळे सोयरे अंमलबजावणीसाठी ठामच असल्याने मराठा समाजाने रस्ता रोको करावे असे आवाहन जरांगे यांनी केल्यानंतर संपूर्ण राज्यात रस्ता रोको आंदोलन सुरू असतानाच नाशिक जिल्ह्यातील मखमलाबाद गावातील मुख्य रस्त्यावरती मराठा बांधवांकडून आपल्या मागण्यांसाठी रस्ता रोको केला होता. यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी मराठा बांधवांकडून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण हक्काचं, ओबीसी मध्ये आरक्षण, ओबीसी मध्ये आरक्षण.
मराठा बांधवांनी आपल्या प्रतिक्रिया Jagar Maharashtra News या वृत्तवाहिनीला दिल्या.
आजचा रस्ता रोको हा मनोज जरांगे पाटील यांच्या निर्देशानुसार आम्ही करतो आहोत. शासनानं 50%ची मर्यादा ओलांडून जे काही आरक्षण दिलं ते कायद्याच्या कसोटीत टिकणारं आरक्षण नाही. आमची मागणी ही आहे, ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र, ज्यांना ज्यांच्या कुणबी नोंदी या ठिकाणी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली पाहिजे. आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा हा जो काही मधल्या काळामध्ये शिंदेंनी, मुख्यमंत्री शिंदेंनी मनोज जरांगेंना जे काही आश्वासन दिलं की सगळ्या सोयऱ्याचा कायदा लागू करू, तो कायदा तातडीनं या ठिकाणी लागू झाला पाहिजे, यासाठी आजचं आंदोलन आहे.
आज या ठिकाणी समस्त मराठा समाज हा उद्वेगाने संतप्त झालेला आहे. त्याचं कारण असं की गेली 40-42 वर्षापासून या ठिकाणी मराठा समाज हा आरक्षणासाठी आंदोलन करत आहे. अगदी अण्णासाहेब पाटलांपासून तर मनोज जरांगे पाटलांपर्यंत समाजाने आंदोलनाची दिशा ही ठरवलेली आहे. परंतु तत्कालीन असेल किंवा आत्ता सरकार असेल या आंदोलनाकडे दुर्लक्ष करण्याचं काम करत आहे. अगदी पृथ्वीराज चव्हाणांपासून तर फडणवीसांपर्यंत मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं होतं, परंतु ते 10% आरक्षण हे 50%च्या आरक्षणाची मर्यादा ओलांडून दिलं आणि ते न्यायालयाच्या कसोटीमध्ये ते काही टिकलं नाही. त्याच्यामुळं आमची समस्त मराठा समाजाची मागणी अशी आहे, जे मराठा समाजातील सगळ्या सोयऱ्यांचा जो कायदा, जो अध्यादेश सरकारने पारित केला होता त्या अध्यादेशाचं रूपांतर सरकारने त्वरित कायद्यात करावं. खरं तर हे जे अधिवेशन सरकारने बोलावलं होतं त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी बोलावलं होतं, परंतु त्या ठिकाणी याही वेळेस सरकारने आम्हाला 50%च्या पुढचं आरक्षण देऊन समाजाची पूर्णपणे फसवणूक केलेली आहे. त्याचं कारण असं की 50%च्या पुढचं आरक्षण हे न्यायालयाच्या कसोटीत टिकत नाही. म्हणून या ठिकाणी आमची समस्त सकल मराठा समाजाची मागणी अशी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधूनच 50%च्या आत आरक्षण द्यावं, ही आमची सर्वांची मागणी आहे.
काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी?
गेल्या 42 वर्षापासून मराठा समाज हे OBC आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन करत आहेत. अण्णासाहेब पाटील असतील, अण्णासाहेब जावळे असतील आणि आत्तापर्यंत असंख्य तरुणांनी आपली जीवनाची आहुती दिली, परंतु अद्यापपर्यंत कुठलाही ठोस निर्णय या महाराष्ट्र सरकारने किंवा केंद्र सरकारने घेतलेला नाही आहे. आमची सर्व सर्व मराठा समाजाची मागणी आहे की आम्हाला मराठा समाजाला OBCमधूनच आरक्षण मिळावं आणि जो सगेसोयरा कायदा आहे तोही त्वरित लागू झाले पाहिजे आणि कुठल्याही अटी शर्तीशिवाय आम्हाला राज्य सरकारने याची दखल घ्यावी आणि आमचा हा OBCमधील मराठा समाज आरक्षण द्यावं, हीच आमची या आंदोलनाद्वारे मागणी आहे.
यावेळी म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांना आपल्या मागण्यांचे निवेदनपत्र देण्यात आले. Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.